अ, नमस्कार, माझे नाव गिरजाबाई विठ्ठल नाडेकर. मी पाडोशी येथे राहते. आपल्या अकोला तालुक्यात अ, प्रकल्पाअंतर्गत एकशे त्र्याऐंशी महिलांनी उत्कृष्ट bokad, उत्कृष्ट शेळी आणि उत्कृष्ट गोटा यामध्ये सहभाग घेतलेला होता. त्यापैकी माझा उत्कृष्ट bokad अ, यामध्ये नंबर आलेला आहे. त्या बोकडाला आम्ही अ, सकाळ संध्याकाळ अ, ढेप घालतो, परत सोयाबीन तसेच अ, त्या त्यामध्ये गव्हाचा भरडा देखील मिक्स करून घालतो. अ, आम्हाला पहिले sheli palan माहिती, म्हणजे sheli palan करत होतो पण लसीकरण हे माहिती नव्हतं. यापूर्वी कसं होतं, आमच्याकडे डॉक्टर येत होते, पण मग डॉक्टर कसं इंजेक्शन देऊन जात होते, शेळ्यांना काही बदल पडत नव्हता. पण मग आता जसं या पशुसखी ताई आल्या, कविता ताई, त्यांनी आम्हाला म्हणजे त्या प्राथमिक उपचार करायच्या आणि जर नाही झालं तर मग ते डॉक्टरांना फोन करत होत्या त्या आणि मग डॉक्टरांना फोन करून बोलवत होत्या. मग तेव्हा डॉक्टर येऊन इंजेक्शन वगैरे देऊन आणि ट्रीटमेंट करत होते. मग शेळ्यांना बऱ्यापैकी अं, पहिले हे करडं मरण्याचं प्रमाण जास्त होतं, शेळ्यांचं देखील मरण्याचं प्रमाण होतं आणि आता ते खूप कमी झालेलं आहे.